नमस्कार, मी स्वाती जमदडे मूकनायक न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत करते. दर्शकांनो, दिग्रस दारव्हा नेर विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये महासत्र चर्चामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत दिग्रस मतदारसंघातील रामनगर या गावी येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. चला तर मग जाणून घेऊया नागरिकांच्या प्रतिक्रिया. चला चाललं मावशी,
पाणी भरायले.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
आम्हाला दिनेश वाटायला निवडून येते.
तुम्ही कोणाला मतदान करसाल?
दिनेशला.
का बरं?
गावचा रहिवासी आहे ते.
गावचे रहिवासी आहे. तुमचे कुठ कुठल्या कुठल्या अडचणी ते दूर करतील असं वाटते तुम्हाला?
आता आम्हाला वाटतंय आम्हाला पसाभर कुठंतरी जागा देईल म्हणून आमच्या आम्हाला वाटतंय की आपल्या गावचा रहिवासी राहावा.
कोण निवडून यावं?
दिनेश.
बेबी चव्हाण.
बेबी चव्हाण. कुठे राहता तुम्ही?
उमरी उमरी.
उमरी. काय वाटते तुम्हाला, कोणता आमदार निवडून येईल? कोण कोण होईल आमदार?
कोण होईना आता, जे आलं त्याला देऊन टाकीन टाइमावर.
महिला सक्षमीकरण बद्दल आपण काय बोलू शकता?
काय बोलणार आहे, जे आलं वेळेवर तर देऊन टाकायचं.
महिला सुरक्षित आहेत का?
सगळेच आहे.
सुरक्षित आहेत. कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
असं आपण काय पाहिलं कोणाचं कोण येते काय नाही.
कोण यायला पाहिजे निवडून?
कोण यायला आपल्याला एवढं माहिती नाही आहे, आपण काय जात नाही कुठं.
मतदान तुम्ही करसाल, आपला हक्क तुम्ही बजावसाल.
हम्म.
धन्यवाद. तुमचं ताई?
शिला साळवे.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून आलं पाहिजे?
दिनेश सुकोडे आले पाहिजे.
का बरं दिनेश भाऊ सुकोडे? का बरं वाटते तुम्हाला दिनेश भाऊ सुकोडे निवडून आले पाहिजे?
असं वाटते मला की अं, दिनेश भाऊ आमचा आम्हाला पूर्ण हे देईल अधिकार हे.
तुमच्या सर्व गोष्टीची जी अडचणी आहे तुमच्या दूर करतील असं वाटते?
हो, अडचणी पूर्ण दूर करताना असे वाटते आम्हाला.
का बरं आतापर्यंत जे वीस वर्षापासून जे अं, आमदार संजय राठोड होते त्यांनी तुमच्या केले नाही अडचणी दूर?
नाही केले.
तुम्ही गेले होते निवेदन घेऊन?
दोन तीन वेळेस आम्ही त्यांच्या समोर गेलो, पण त्यानं काय आमचं व्यवस्थित केलेलं नाही.
काय वाटतं काकू तुम्हाला, कोण निवडून येतील?
दिनेश भाऊ येतील असं वाटते मला.
का बरं दिनेश भाऊच निवडून येतील, दुसरं कोणी का नाही?
कोरोनामध्ये का काळामध्ये त्यानं खूप कामं केली गरिबाचे म्हणून वाटते.
आणि निवडून आल्याच्या नंतर कोणती कोणती कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला असं वाटते आमचे घर समजा गरिबाचे असे बांधून नाहीत काही नाही तर लिसपट्ट्याची कामं करतील असं वाटते आम्हाला.
काकू?
राधा.
काय काम करता?
शेतीचं.
शेतीचं. आता विधानसभा निवडणूक आलेली आहे तोंडावरच, कोण आमदार होईल?
काय सांगावं बाई लोकांचं.
तुमच्या मते कोण व्हायला पाहिजे?
संजय राठोड.
संजय राठोड. काऊन संजय राठोड व्हायला पाहिजे?
ते आमचं बंजारीचं हे आहे ना, कार्यकर्ता.
म्हणून व्हायला पाहिजे. संजय राठोड यांनी कामे केली आहे तिकडे?
हो, सगळं काम केलेलं आहे.
माणिकराव ठाकरे नको?
माणिकराव ठाकरेंनी केलं, पण त्या तेवढं केलं नाही त्यानं.
तुम्ही कोणाला मतदान करसाल?
आमच्या मनावर आहे आता.
कोण पाहिजे?
मला संजय राठोडच पाहिजे.
संजय राठोड. ठीक आहे, धन्यवाद.
विजय भीमला राठोड.
काय करता?
शेती.
शेती करता. काय वाटते तुम्हाला, आमदार कोण होईल, कोणाची हवा इकडे रामनगरकडे?
संजय भाऊ.
संजय भाऊ राठोड. का बरं संजय भाऊ राठोड यायला पाहिजे?
चांगला माणूस आहे.
निवडून येईल का?
हो.
कितीच्या लीडने संजय भाऊ राठोड निवडून येईल?
आता तेवढं सांगू शकत नाही मी ताई, पण शंभर टक्के येते.
कामं झालेली आहेत का रामनगर?
कामं लय केलेले आहे त्यानं.
कोणती कोणती कामं केली?
रोड केले, पाण्याची योजना केली, गोरगरिबाला झोपडपट्ट्या दिला, आणखी पुष्कळ काम आहे त्याचे. सभा मंडप दिले या गावातले मंदिराचे, सगळ्या सुविधा आहे आमच्या इथं.
सगळे उमेदवार संजय राठोडना भारी पडेल की संजय राठोड एकलेच सगळे उमेदवार?
राठोड सगळ्या उमेदवाराला भारी पडते इथं.
निश्चित संजय राठोड यांचा विजय.
आणि शंभर टक्का विजय होणार.
काय वाटतं बरं, इथं भीमनगरची वोटिंग कोणाला जाईल?
अं, दिनेश भाऊ सुकडे यांना जाईन.
का बरं?
कारण तर संजय भाऊ राठोड यांना समाज मंदिराचं अधुरच काम ठेवलंय. आ, जागेच्या ल- लिस्टपट्ट्या पण आम्हाला दिल्यात नाही आल्या. वीस वर्ष झालं आम्ही त्याचा पाठलाग करत आहोत. तर असं वाटत आहे की आता दिनेश भाऊ सुकडे यांना द्यावं की त्यांनी आमची कामं पूर्ण करतील.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही कोणाला वोटिंग करसाल?
दिनेश भाऊ सुकडे यांना.
कोणतं चिन्ह आहे त्यांचं?
हिरा.
हिरा.
मला तर असं वाटत आहे डिग्रस मध्ये जेवढे लोक आहेत त्यांनी त्याचा हातभार लावा, त्याला निवडून द्यावा दिनेश भाऊ सुकडे यांना.
ठीक आहे, धन्यवाद. मावशी.
कमलाबाई कांबळे.
काय करता तुम्ही?
काय शेतीत.
काय वाटतं तुम्हाला विधानसभेच्या रणधुमाळीबद्दल, कोण निवडून येईल?
मला वाटते सुकडे आले पाहिजे.
का बरं दिनेश भाऊ सुकडे आले पाहिजे?
आले आता आपल्याला वाटते चांगले काम करल, आपण योगदान निवडून द्यावं त्याला, असं मला वाटते.
एक वेळ त्यांच्यावर विश्वास करून पाहाल.
विश्वास करून पाहायचं एक वेळ.
तुम्ही मतदान कोणाला करता?
एक मला तर वाटते सुकडेलाच करा.
सुकोडे साहेबालाच करा.
सुकडे साहेबाला करायचं. मला तर वाटायला म्हणजे आ- आला पाहिजे निवडून यावर्षी. करते परत ना करते बिचारा, ते बी आपल्यासारखाच आहे ना. येवा मला वाटते उमेद आहे आले पाहिजे म्हणून.
ठीक आहे, धन्यवाद.